लोकसभेच्या मतमोजणीच्या दोन दिवस अगोदरच वसईच्या naigaon पोलिसांनी एका मोठ्या घातपाताचा कट उधळला आहे. एक इनोव्हा कारमध्ये आलेल्या दोघा आरोपींना सोळा राऊंडसह अटक केली आहे. तर यामध्ये एक सराईत गुन्हेगार हत्यारासह फरार झाला आहे. आज दुपारी नायगावच्या परेरा नगर या ठिकाणी एम एच शून्य चार जे के एकाहत्तर शून्य शून्य या इनोव्हा कारमध्ये काही गुंड शस्त्रास्त्र घेऊन आल्याची माहिती naigaon पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केल्यानंतर यातील सराईत आरोपी विक्की भरत म्हात्रे हा फरार होण्यात यशस्वी झाला. तर त्याचे साथीदार कल्पेश रामदास वैती, नऊश नरेश नांदोरकर या दोघांना पकडण्यात यश मिळालं आहे. पोलिसांना गाडीतून सोळा जिवंत काडतुसे मिळाली आहेत. विकी म्हात्रेवर या अगोदरही तीन वेळा गोळीबार केल्याचे गुन्हे दाखल आहेत. तर वालिव पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रफुल्ल तांगडी याच्यावर तेवीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी चार राऊंड फायर केल्याचा गुन्हा दाखल आहे. त्यात ते सुदैवाने बचावले होते. तांगडी यांनी विकी म्हात्रे हा सराईत गुन्हेगार असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मोकळा कसा असा सवाल उपस्थित केला. तर हा पुन्हा मला मारण्यासाठीच naigaon या ठिकाणी आल्याचा आरोप करत आरोपी विकी हा भिवंडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामाचा बॉडीगार्ड असल्याचा आरोप केला आहे.
नाव प्रफुल्ल तांगडी. मला संध्याकाळी समजलं ह्या विषयामध्ये आरोपी का जेव्हा तुमच्यावर फायरिंग केली होती मागच्या टायमाला माझ्यावर माझ्यावर तीन गोळ्या लागल्या इकडे तिकडे, तर हे परत कुठल्या तरी प्रयत्नामध्ये होते ना, पोलिसांनी त्यांना अटक केलेलं आहे. त्यामध्ये हे बाल्या सुरेश म्हात्रे उमेदवार जे भिवंडीचे आहेत, हे बॉडीगार्ड आहेत, हे त्यांच्या मागे बॉडीगार्डी करतात. तीन फायरिंगचे गुन्हे आहेत, एक चॉपरने वारचा गुन्हा आहे यांच्यावर. हे असे दहशत मारण्याचा प्रयत्न करतात. गाडीमध्ये बसले होते, कदाचित यांचा माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न होता. माझ्या जोडीला बॉडीगार्ड असल्या कारणाने या लोकांचा हल्ला होऊ शकला नाही.